फुलं काढून घेऊन द्या, पण हा उचलून टाकतो सर्व. हे उचलून टाकू.
मसलाला
पूजा तयार, पूजा पूर्ण तयार झाली.
का भाई, काय झालं? नाही पडणार ते. पूजा झाली, आता आरती घेऊया का?
हम्म.
हा, ढोलकी आणतो, ढोलकी.
फक्त दिवा जायला नको बाकी. कुठे गेले ना, आले गेले.
निघाले ना, निघाले का?
हॅलो, हा.
कोणाला माहितीच नाही.
गाडीवाला पाय पडून गेला पुढे.
ए, कुठे असं हसू हसू नका, हसू हसू नका. सिरियस एकदम. जसं आपल्या घरी पूजा आहे ना, असं सिरियस झालं पाहिजे असं.
तुम्हाला गेला मगाशी पाय पडून गेला. त्याला वाटतं पूजा बिजा देव बी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी.
सत्यनारायण महाराज की,
सत्यनारायण महाराज की,
गावदेवी माते की,
परशुराम महाराज की,
परशुराम महाराज की.
गावजी बाबा की जय.
बोला सुख करता दुःख हरता.
माझे घरी जा.
महामार्गावरील परशुराम घाटामध्ये रस्ता खचला आणि यानंतर या आंदोलनाला सुरुवात झालेली आपण पाहू शकतो.
सत्यनारायण महाराज की
जय. गणपती बाप्पा
परशुराम राजा की जय. परशुराम राजा की जय.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका माकडे
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तुला कोटी.
चंद्रमौळी फणींद्र माता मुक्ती
सत्यनारायण महाराज की जय. परशुराम महाराज की जय.
या पाय पडा, पाय पडा
पाय पडून घ्या, पाय पडून घ्या.
आणि लवकर सगळं चांगलं होणार. बोला जरा कारण
कारण सांगा.
हा, चला. मी कुठे कारण घाला घाला.
वाईट घालायचं, चांगलं घालायचं, काय घालायचं?
असं आहे, आता घाला तुझ्या पद्धतीने, काय अवस्था करून ठेवली.
दरवर्षी अशाच प्रमाणे रस्ते खचू दे रे देवा,
बघा बोला ते हे करा.
बुद्धी दे रे देवा है ना.
आणि लवकरात लवकर काम होऊ दे रे देवा.
बा देवा महाराज, या या, चला चला या. बा देवा महाराजा सत्यनारायण, हे काय सगळं जे ब्रिज कोसळतोय, तिकडचा वाळपाट्यावरचा ब्रिज कोसळतोय, चिपळूणचा भला मोठा ब्रिज कोसळला. या रस्त्याची, परशुरामाच्या या रस्त्याची दयनीय अवस्था घाटामध्ये झाली आहे. राज रोज अपघात होत आहेत. तर देवा जी काय अडचण असेल ती दूर घालव आणि ज्यांनी ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचाराचा पैसा खाल्लाय त्याच्यावरती लवकर शासनाने शासनाने केंद्र शासनाने, राज्य शासनाने याच्यावर लक्ष घालावं आणि लवकरात लवकर हा रस्ता चांगला करावा आणि त्यांच्यावरती जे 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 झालंय भ्रष्टाचारामध्ये पैसे ज्यांनी ज्यांनी खाल्लेत त्यांना त्यांना लवकर त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये जाऊन दे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊन दे आणि आमच्या कोकणच्या सर्व जनतेला कोकणच्या जनतेला चांगल्या प्रतीचा रोड आणि चांगल्या प्रतीचा क्वालिटीचा रस्ता मिळू दे अशी देवाच्या प्रणी प्रार्थना करूया.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
बरोबर ना?
होय महाराजा. हर हर महादेव.
महादेव
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आवाज आवाज hello hello hello
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. हर
hello hello
Mahadev.
hello hello परत लाव.
नाही नाही, ओके, बोला बोला.
Okay, hello hello
Okay, mic check द्या.
check check.
चला, रेडी, रोलिंग.
परशुराम घाटात आज सकाळी रस्त्याला मोठ्या प्रमाणात तडे गेले, रस्ता खचला आणि याचं प्रमाण जे वाढत गेलं, मागील काही दिवसांपासून हे प्रमाण हे वाढत गेलं होतं आणि आता या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उबाठानं आंदोलन केलं, पूजा घातली. काय विषय आहे या संदर्भात?
कसं आहे, सत्यनारायणची पूजा यासाठी घातलेली आहे. याने हे जे काम करताना गेली सात आठ वर्षे जे काम चालू आहे, याने अनेक प्रकारचे इथे कित्येक जण जायबंदी झालेत, कित्येक जणांचा मृत्यू झालेला आहे. मग याच्यामध्ये हे जे काम करतायत, जे काम करतायत जे लोक, त्यांचीही म्हणजे काय चांगली बुद्धी होणे, हे दिवसेंदिवस रोड म्हणजे इथं फार मोठा आता अपघात होऊ नये, फार मोठा अपघात म्हणजे आता हा रस्ता खूप खचला आहे तर जवळजवळ चार फूट पाच फूट रस्ता खाली गेलेला आहे. हा मुंबई
याच्या खाली याच्या खाली पूल आहे आणि या ठिकाणी घटना घडलेली आहे.
हो तेच ना, जीव वाचावेत हे सरकारने निदर्शनात यावं हा एक चांगला उद्देश आहे. अनेक आमच्यावरती कित्येक गुन्हे दाखल या लोकांनी केले, वारंवार आम्ही तक्रारी करतोय. या ठिकाणी जे काय मटेरियल वापरलंय ते बोगस वापरलंय. आठ दहा वर्ष अगोदरची वाळू या लोकांनी आणून ठेवली होती. तत्कालीन तेव्हाचे प्रांत होते, आम्ही तक्रारी केल्या होत्या, तहसीलदारांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. वेळोवेळी इथल्या सर्वच पक्षाचे, सर्वच म्हणजे एकच पक्ष नव्हे, सर्वच पक्षाच्या मंडळीने वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. पण हे निर्लज्ज म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर ब्रिटिश होते ते बरे होते अशी परिस्थिती आहे. कारण इथं शंभर वर्ष झाल्यानंतर ब्रिटिशांनी काय सांगितलं होतं, पत्र पाठवलं होतं ब्रिटिशांनी त्या रस्त्याचं, एक वर्ष इथले रस्ता आणि ब्रिज टिकत नाही, इतकी दयनीय अवस्था हे ठेकेदारांनी आहे, ठेकेदारांनी करून ठेवले, ठेकेदाराच्या कर्मचाऱ्यांनी करून ठेवलेले आहे आणि इथल्या अधिकाऱ्यांनी करून ठेवलेले आहे. आणि म्हणून आमच्या सर्वच पक्षाच्या प्रतिनिधींचे प्रमुख पदांची मागणी आहे की हे जे सर्व नुकसान होतंय, हे जो त्रास होतोय, याच्या संदर्भात जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रशासनानं लवकरात लवकर गुन्हे दाखल करावेत आणि जेलमध्ये जावं. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये पैसा खाल्ला असतील ते सुद्धा जेलमध्ये गेले पाहिजेत, हे प्राधान्यानं सर्वच पक्षाची मागणी आहे. सर्वच देवा देवाला कारण यासाठी इथली जीवितहानी वाचावी.
नारळ घातलं देवाला, काय
इथल्या आता एकवीस घरांना सुद्धा नोटिसा दिलेल्या आहेत की आता घर हे करा म्हणून बाजूला करा. मग त्यांचा खर्च कोण देणार, त्यांची काय परिस्थिती येऊन भे भेटलेली आहे. आणि इथली जे काय एकंदरीत राज रोज अपघात होतात, राज रोज. इथं सुद्धा आता काल अपघात झाला या ठिकाणी. म्हणजे यांना निष्काळजी लोक आणि त्या ह्या इतकं काम बोगस करून सुद्धा त्यांना गडकरी साहेबांनी म्हणा किंवा अन्य कोणी नेत्यांनी त्यांना बक्षीस दिलेला आहे की त्यांचा पुढचा आता तो राजापूरचा वगैरे भाग, पुढचा जो भाग आहे तो अजून एक भाग त्यांना ह्या बोगस काम करणाऱ्या ठेकेदाराला मग इथला जो
आता इथं जे पाहणी केली तुम्ही, इथं किती हा धोकादायक वाटतोय, काय वाटतं,
फार मोठा धोकादायक. आपण इथं उभं राहावा किती बघा आता एक कमरेभर की कधी कोसळेल त्याचा भरोसा नाही. जाण्या येण्याच्या खालनं गाड्या जात आहेत ते कोणाच्या जीवावर, एवढं फार मोठं. आणि सगळ्याच ठिकाणी म्हणजे आता एकवीस तारखेला आम्ही रास्ता रोको सुद्धा घेतलेला आहे या अशाच याच्याच संदर्भात. वाळफाट्यावरचा ब्रिज सुद्धा म्हणजे यांची क्वालिटी किंवा यांचे इंजिनियर कुठच्याही क्वालिटीचे नाहीत. ह्याचे म्हणजे जे जे जबाबदार आधी पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्टरची जी जबाबदार मंडळी होती त्यांना पहिल्यांदा जेलमध्ये टाकलं पाहिजे. त्यांची चौकशी केल्यानंतर ताबडतोब इथल्या अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे.
काय वाटतं बघितल्यानंतर? हा सुद्धा हे सगळं खचलेलं बघितलं, इथं काय वाटतं?
अतिशय वाईट वाटतं, पंधरा हजार कोटी रुपये खर्च झाले ते गेले कुठे ते शोधण्याचं काम आम्ही सत्यनारायण महाराजाला धावा करतोय की आपण बाबा देवा ह्याच्यातनं लवकरात लवकर जेलमध्ये होऊन दे. मग ह्याच्यात ईडीची करा, सीबीआय करा, इन्कम टॅक्स करा, जशा ज्या काय रेड असतील ह्याच्यामध्ये मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, त्या कोणाला तरी सगळ्यांना त्रास देण्यापेक्षा खऱ्या अर्थानं भ्रष्टाचारी कोण आहेत हे उजेडात आले पाहिजेत. आणि म्हणून आम्ही या इथल्या मंडळी, आमचे माजी सरपंच सुद्धा आहेत, इथे प्रमुख मंडळी आहेत या भागामध्ये.
सरपंच, तुम्ही इथं आलात, इथे आलात, काय परिस्थिती आहे रस्त्याची, तुम्हाला काय धोका वाटतो?
साहेब, या ठिकाणी दोन दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला. मेटकर म्हणून काशीराम मेटकर यांचा मुलगा आणि दुसरा एक बारकू मेटकर यांचा मुलगा या ठिकाणी जखमी झाले. आता ते केम हॉस्पिटलला उपचार घेत आहेत, मरणासन्न यातना भोगतायत. चार ह्या महिन्याभरामध्ये चार ॲक्सिडेंट या ठिकाणी झाले. इथे खाली जवळ ऐंशी नव्वद घरांची वाडी आहे, ज्याला कुंभारवाडी आम्ही म्हणतो. दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी चार जणांना मृत्यू पत्करावा लागला, चार घरं उद्ध्वस्त झाली. आता पुन्हा दुसरी विशारवाडी होते की का असा प्रयत्न प्रसंग आमच्यावर उद्भवलेला आहे. या ठिकाणी गेल्या पंधरा दिवसापूर्वी संपूर्ण ही दरा पुन्हा कोसळलेली आहे. हे थातूर मातूर काहीतरी काम करून थुका लावून देण्याचं काम करतात आणि पुण्यात जैसे ते. आता या ठिकाणी या ठिकाणी आपण उभे आहे, या ठिकाणी चार फूट जवळजवळ रस्ता खाली खचलेला आहे. मी परवाच आमदार या रस्त्याने पालकमंत्री जातात, मंत्री जातात, आमदार जातात, खासदार जातात, पण त्यांना हे काही दिसत नाही आणि त्या इकडे पूर्णपणे दुर्लक्ष त्यांनी केलेलं आहे या रस्त्याच्या दुरावस्थेकडे. या ठिकाणी आम्ही मरण यातना भोगतोय. परशुराम करता आमच्या परशुरामकरांना इथं जगणं अतिशय कठीण झालेलं आहे. एकवीस घरांना आमच्या स्थलांतरित करा म्हणून सांगतात साहेब. या धोका निर्माण म्हणजे खाली घरं जाण्याची शक्यता आहे.
का का काय इथला काय धोका निर्माण झाला?
यांनी कोसळला यातली नाही सर. या ठिकाणी भौगोलिक परिस्थिती न बघता यांनी या ठिकाणी खोदाई केली आणि त्याचा परिणाम आमच्या गावाला भोगायला लागतोय. या रस्ता रुंदीकरणाच्या वेळी या या कोकणचा निर्माता जो परशुराम, त्याचं मंदिर या ठिकाणी आहे, त्या मंदिरालाच अस्तित्व त्याचं नाहीसं होण्याच्या वेळेला आज मंदिर खाली यायची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
म्हणजे रस्ता रुंदीकरणाच्या वेळेस
अशा पद्धतीचं काम या ठिकाणी जर होत असेल तर या सरकारचं आणि ज्याने कोणी या काम केलं, विशेषतः ह्या कॉन्ट्रॅक्टरला खऱ्या अर्थानं त्याला चांगली बुद्धी द्यावी.
तुम्ही इथं तुम्ही इथं स्थानिक राहा, तुम्ही स्थानिक आहात, इथं स्थानिक आहात, तुम्हाला काय वाटतं, काय काय चुका झाल्या तिथं?
चांगली मी या ठिकाणी साथ माजी सरपंच आहे. अनेक चुका या ठिकाणी झाल्या साहेब. हे आता ब्रिजवरती जे डांबरीकरण रस्ते करतात ती पूर्णपणे पावसामध्ये डांबर टाकलेली आहे. सगळी डांबर दुसऱ्या दिवसाला वर येते आहे, तरी इकडे कोण लक्ष देत नाही. हा डोंगर पूर्णपणे खचतोय, ते थातूर मातूर गेल्यावरती वरती सिमेंट फासलं, पुन्हा जायचं ते आता डोंगर कोसळायला लागलेला आहे. या ठिकाणी जे काम झालेलं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम काम झालेलं आहे. याच्याकडे पूर्ण हा रस्ता जो आहे परशुराम घाट हा पूर्णपणे कोसळून पुन्हा नवीन व्हावा अशी आमची मागणी आहे या ठिकाणी साहेब.
घाटातून रस्ता रुंदीकरणाचं काम केलं गेलं आहे आणि यानंतर ह्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि यामुळं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी इथं उबाठानं असं अनोखं आंदोलन केलं, इथं पूजा घातली आणि आता आरती देखील झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट हरी निगीसह Krishnakant Salgaonkar, T V nine Marathi, Chiplun, Ratnagiri.